कल्याण पूर्वेच्या नांदिवली परिसरातील श्री बालचिकित्सालय क्लिनिक. सोमवार 21 जुलैला या क्लिनिकमधली रिसेप्शनिस्ट सोनाली कळासरेला गोकुळ झा नावाच्या आरोपीनं बेदम मारहाण केली. या मारहाणीत 25 वर्षीय सोनाली गंभीररित्या जखमी झाली असून तिला पॅरालिसिस होण्याची शक्यता डॉक्टरांनी वर्तवली आहे. तर या प्रकरणातला आरोपी गोकुळ झाला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गोकुळनं सोनालीला केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर त्यावरून संताप व्यक्त करण्यात आला. गोकुळला कठोरातली कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. पण त्याचवेळी या प्रकरणात एक ट्विस्ट आला. गोकुळनं सोनालीला लाथाबुक्क्यांनी मारहाण करायच्या आधी नेमकं काय झालं होतं याचं एक CCTV footage समोर आलं, ज्यात रिसेप्शनिस्ट सोनालीनं झा कुटुंबातील एका महिलेच्या कानशिलात लगावल्याचं दिसून येत होतं. त्यामुळेच संतापलेल्या गोकुळनं आत येत सोनालीला मारहाण केल्याचं सांगण्यात आलं. त्यामुळे रिसेप्शनिस्ट सोनाली कळासरेवर सुद्धा आरोप व्हायला सुरुवात झाली. पण आता सोनालीनं त्या महिलेच्या कानाखाली का मारली याचाही खुलासा झालाय. नवीन CCTV फुटेजमध्ये याबद्दल चित्र स्पष्ट झालंय. नवीन फुटेजमध्ये करण्यात आलेला खुलासा काय, सोनाली आणि गोकुळच्या कुटुंबियांचं म्हणणं काय, या मारहाणीला नक्की जबाबदार कोण, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. या प्रकरणात सगळ्यात आधी आलेल्या पहिल्या CCTV फुटेजनुसार 21 जुलैच्या संध्याकाळी 6च्या दरम्यान गोकुळ झा आपला भाऊ रणजित झा, वहिनी आणि आईसोबत नांदिवली इथल्या श्री बालचिकित्सालयात आला होता. तेव्हा रिसेप्शन डेस्कवर सोनाली कळासरे काम करत होती. गोकुळ आपल्या कुटुंबियांना घेऊन डॉक्टरांच्या केबिनमध्ये जाण्यासाठी निघाला. तेव्हा सोनालीनं त्याला आत जाण्यापासून अडवलं. नंतर सोनाली आणि गोकुळचा भाऊ रणजितमध्ये वाद झाला. त्याचवेळी क्लिनिकच्या बाहेर गेलेला गोकुळ झा धावत क्लिनिकमध्ये आला आणि त्यानं सोनालीच्या पोटात जोरदार लाथ घातली. या हल्ल्यानं सोनाली खाली कोसळली. त्यानंतर गोकुळनं तिचे केस खेचत तिला फरफटत नेलं आणि लाथाबुक्क्यांनी जोरदार मारहाण केली. त्यानंतर सोनालीला नीट उभं राहणंही शक्य होत नव्हतं असं सगळ्यात आधी आलेल्या CCTV फुटेजमध्ये दिसून आलं होतं. मारहाणीचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर मोठा संताप व्यक्त करण्यात आला. मारहाणीनंतर गोकुळ झा हा फरार झाला होता. त्यानं अटकेपासून वाचण्यासाठी आपला लुकही बदलला होता. पण मंगळवारी रात्री मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला पकडून चोप दिला आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यानंतर गोकुळ हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार असून त्याच्या विरोधात याआधीसुद्धा विविध कलमांखाली गुन्हे दाखल असल्याची माहिती देण्यात आली. तसंच रिसेप्शनिस्ट सोनालीनंही याबाबत माध्यमांना प्रतिक्रिया दिली. पेशंट अनन्या झा यांच्यासोबत गोकुळ आला होता. मी त्याला पहिल्यांदाच क्लिनिकमध्ये बघितलं. तो डॉक्टरांच्या केबिनमध्ये जाण्यासाठी घाई करत होता. तेव्हा तुमचा नंबर नाहीये, तुम्ही 5 मिनिटं थांबा एवढंच मी त्याला सांगितलं. तेव्हा त्यानं मला शिवीगाळ केली. तेव्हा तुला बोलण्याची शिस्त नाही का असं मी त्याला विचारल्यावर त्यानं मला बेदम मारहाण केली. त्यानं मला इतकं मारलं की मला श्वास घ्यायलाही त्रास होत होता, अशी प्रतिक्रिया पीडित तरुणी सोनालीनं माध्यमांना दिली. पण याच दरम्यान एक दुसरं CCTV फुटेजही समोर आलं, ज्यामध्ये रिसेप्शनिस्ट सोनाली कळासरे डेस्कवरची काही कागदपत्र फेकून देत गोकुळच्या वहिनीजवळ आली आणि तिनं तिच्या कानशिलात लगावली. यावेळी सोनाली जोरजोरात हातवारे करत गोकुळच्या वहिनीशी तावातावानं भांडत असल्याचं दिसून येत होतं. त्यानंतर गोकुळनं आत येऊन तिला मारहाण केल्याचं दिसलं. त्यामुळं आधी सोनालीनं गोकुळच्या वहिनीच्या कानशिलात लगावल्यामुळंच गोकुळचा राग अनावर झाला आणि त्याच रागातून त्यानं सोनालीला मारहाण केल्याची एक थिअरी समोर यायला लागली. याबाबत गोकुळच्या आईनंही माध्यमांना प्रतिक्रिया दिली. माझी नात रडत होती, त्यामुळे माझा मुलगा डॉक्टरांकडे गेला आणि माझ्या मुलीला बघा असं त्यानं डॉक्टरांना सांगितलं. तेव्हा सोनालीनं मला शिवीगाळ केली. गोकुळ चिडला म्हणून माझा मुलगा रणजितनं त्याला बाहेर जायला सांगितलं, पण त्यावेळी सोनालीनं माझ्या सुनेच्या कानशिलात लगावली म्हणून गोकुळनं तिला मारहाण केली. मीडियामध्ये फिरत असलेला व्हिडिओ अर्धवट आहे, त्यात फक्त माझ्या मुलानं केलेला गुन्हा दाखवण्यात आलाय, पण त्या रिसेप्शनिस्टनं केलेला गुन्हा लपवण्यात आल्याचं गोकुळच्या आईनं माध्यमांना सांगितलं. गोकुळच्या आईनं दिलेली माहिती आणि सोनालीनं गोकुळच्या वहिनीच्या कानशिलात लगावतानाचं CCTV footage यावरून उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. या मारहाणीची सुरुवात आधी सोनालीनंच केली असे तर्क काढले जाऊ लागले. त्यामुळं सोनालीवरही गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाऊ लागली. याबाबत स्वतः सोनालीनं हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना माध्यमांना प्रतिक्रिया दिली. मला सरांनी पेशंट थांबवायला सांगितलं होतं, तशी मी गोकुळ झा आणि त्याच्या नातेवाईकांना विनंती केली, तुम्ही थांबा, तुमचा नंबर नाही, मला सरांनी पेशंट पाठवू नका म्हणून सांगितलंय असं मी त्यांना सांगितलं. तरी गोकुळसारखा घाई करत होता. त्याची एवढी हिंमत झाली की त्यानं मला तिथेच सगळ्यांसमोर शिव्या दिल्या. मी फक्त माझं काम करत होते तरी त्यानं मला शिव्या दिल्या. त्यानं मला एवढ्या घाण शिव्या घातल्या आहेत की त्या मी सांगू सुद्धा शकत नाही असं सोनालीनं सांगितलं. सोनालीनं पुढे म्हटलं की तो शिवीगाळ करत असताना त्याच्या घरचे हे सगळं बघत उभे होते. हेच मी त्याच्या नातेवाईकांना सांगायला गेले की हे तुम्ही बघत उभे कसे राहू शकता, तू एक महिला आहेस, तू त्याला अडवू शकत नाहीस का, तो मला वाटेल ते बोलतोय आणि ते तू ऐकून कसं घेऊ शकतेस, असं रागानं म्हणत मी त्याच्या वहिनीच्या कानाखाली मारली. माझ्या संरक्षणासाठी मी एवढं सुद्धा करू शकत नाही का? त्याचवेळी माझं काही झालं असतं तर कोणी जबाबदारी घेतली असती का, असं सोनालीनं सांगितलं. यासोबतच गोकुळनं आधी आपल्या मानेवर लाथ मारल्याचा दावाही सोनालीनं माध्यमांशी बोलताना केला. त्यामुळं यामध्ये कोण खरं कोण खोटं असे प्रश्न उभे राहिले होते. पण आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारं एक नवीन CCTV footage समोर आलंय. यामध्ये या मारहाणीचा सगळा घटनाक्रम उघड झाला असून नक्की चूक कोणाची हे स्पष्ट झालंय. या नवीन आणि संपूर्ण CCTV फुटेजमध्ये नक्की आहे काय ते आता बघूयात.
या फुटेजमध्ये दिसत असल्याप्रमाणे 21 जुलैच्या संध्याकाळी 6-6:30च्या सुमारास गोकुळनं आपल्या नातेवाईकांसोबत श्री बालचिकित्सालयात प्रवेश केला. त्यानंतर त्याची आई आणि वहिनी डॉक्टरांच्या केबिनकडे गेल्या. त्यावेळी 3 MR डॉक्टरांच्या केबिनमध्ये गेले आणि त्यामुळं डॉक्टरांनी पेशंट आत पाठवू नकोस असं सोनालीला सांगितलं होतं. त्याप्रमाणे सोनालीनं गोकुळच्या आई आणि वहिनीला थांबवलं. पण गोकुळची डॉक्टरांना भेटण्यासाठी घाई सुरू होती. तो त्यांच्या केबिन बाहेर येरझाऱ्या घालत होता. त्यानं केबिनमध्ये जाण्याचाही प्रयत्न केला, पण त्याच्या आई आणि वहिनीनं त्याला हाताला धरून बाहेर काढलं. त्याचवेळी गोकुळ रिसेप्शन डेस्कवर असलेल्या सोनालीसोबत हुज्जत घालत होता. त्यावेळी त्याची वहिनी त्याला क्लिनिकच्या बाहेर घेऊन गेली आणि पुन्हा केबिनकडे येऊन उभी राहिली. त्यानंतर गोकुळ पुन्हा रागानं आत आला आणि त्यानं शिवीगाळ करत सोनालीच्या मानेवर जोरदार लाथ मारली. तेव्हा त्याच्या आईनं मध्ये पडून त्याला अडवलं आणि त्याला बाहेर घेऊन गेली. आपण आपल्याला सांगितलेलं काम करत असताना गोकुळनं अचानक लाथ मारणं आणि शिवीगाळ करणं याचा सोनालीला राग आला आणि ती रागानं रिसेप्शन डेस्कवरची कागदपत्र उडवून देत त्याच्या वहिनीजवळ गेली. तुम्ही हे शांतपणे बघू कसं शकता असा जाब विचारत तिनं त्याच्या वहिनीच्या कानशिलात लगावल्याचं नवीन CCTV फुटेजमध्ये दिसून येत आहे. एकूणच सगळ्यात आधी गोकुळनं सोनालीला शिवीगाळ करत तिला लाथ मारली. मग चिडलेल्या सोनालीनं त्याच्या वहिनीच्या कानशिलात लगावल्याचं स्पष्ट होत आहे. गोकुळच्या ॲक्शनवर सोनालीनं दिलेली ती संतप्त रिॲक्शन होती असं आता दिसून आलंय. त्यामुळं सोनालीवर गोकुळच्या घरच्यांनी केलेले आरोप खोटे असल्याची चर्चा होते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.